आहोत. सहकार, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये तालुक्यात त्यांचं नाव आज अग्रगण्य घेतलं जातं. ते विनायकजी सापळे साहेब यांनी ही पत्रकार परिषद या ठिकाणी आज आयोजित केलेली आहे. त्यांच्या वतीनं आणि त्या ठिकाणी आलेल्या सर्व पत्रकारांचं आम्ही स्वागत.
विनायक सापळे यांची पत्रकार परिषद संपन्न. विनायक सापळे यांनी पत्रकार परिषद घेऊन केला खुलासा. मी कोणत्याही उमेदवाराच्या पाठीशी नसून कोणत्याच पक्षात नाही, मी फक्त जनतेच्या पाठीशी. शहापूर तालुक्यातील अल्याणी गावचे युवा उद्योजक, सहकार, शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणारे विनायक सापळे यांनी शहापूर तालुक्यातील वाफे आगरी समाज हॉल येथे पत्रकार परिषद घेऊन आपण कोणत्याच पक्षात नसून लोकसभा निवडणुकीत कोणत्याही उमेदवाराच्या पाठीशी नसल्याचा खुलासा त्यांनी केला आहे.
त्यानंतर स्नेहभोजनाचा सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. विनायकजी सापळे साहेबांना या ठिकाणी आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने, तालुक्यातल्या सर्व पत्रकारांच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित केली. पत्रकार परिषद आयोजित करणं म्हणजे पत्रकारांसाठी सन्मानाचा भाग आहे आणि पत्रकार परिषद आयोजित करून हा सन्मान दिला त्याबद्दल आम्ही सर्व स्वागत या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सहकार अशा विविध क्षेत्रात काम करणारे विनायकजी सापळे साहेब अचानक पत्रकार परिषद घेऊन काय बोलणार याची उत्सुकता तालुक्याला आहे आणि नक्कीच ती उत्सुकता या ठिकाणी संपलेली आहे, कारण ते स्वतः आता या ठिकाणी भूमिका मांडणार आहेत. तरी मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपली भूमिका पत्रकारांसमोर स्पष्ट करावी.
ज्या ठिकाणी ज्या पक्षाची सत्ता असते त्या पक्षाच्या तिथे एकदम नेत्यांच्या जवळ एक मुख्यमंत्री असतील, बांधकाम काय मिनिस्टर असेल किंवा उपमुख्यमंत्री असतील, सांबरे साहेब त्यांच्या जवळच असतात, ते सत्तेत सहभागी असतात. मग तुम्हाला या गोष्टी काय करतात?
विनायकजी ऐका ना, विनायकजी
एखादा माझा प्रश्न, एखादा ग्रामपंचायतचा सदस्य झाला तर तो गावच्या विकासासाठी तळमळ करतोय, कुठे शासनात दरबारी खेट्या मारतोय, कामं मंजूर करून आणतोय, मग निलेश सांबरे साहेबांनी तसं केलं का? याचे पण त्यांनी उत्तर द्यावं.
तुम्ही सांबरेंबद्दल बोललात, ठीक आहे, हे असलं तरी पण बाकीचे जे मी काय बोलतो, माझा प्रश्न असा होता का तालुक्याचे आजी असतील माजी असतील, लोकप्रतिनिधी काम करतात ते कार्यक्षम आहेत का, यावर मी तुम्हाला विचारतो.
आता लोकपती कार्यक्षम नसेल त्याला जनता निवडून देते कशी काय? आता त्याचा आपण त्याची कार्यक्षम अकार्यक्षम ठरवणार कोणी?
मग ते काम करतात का?
जनता ठरवते.
मग काम करतात का ते? त्या समस्या सुटतात का?
विचारतील त्यांना काय विचारायचं. शेवटचा विषय विचारतो. लोकांचं असं म्हणणं आहे, लोकांचं असं म्हणणं आहे की विनायक सापळे साहेब हे कल्याणला राहायला गेले, ते शहापूरचं राजकारण, समाजकारण, सहकार सगळं सोडून देणार आहे, हे खरं आहे का?
हे बघा, गेले 20-22 वर्ष मी राजकीय सामाजिक चळवळीत आणि मी राजकारणापेक्षा मला वाटतं मी सर्व समाजात कोणाच्याही सुख दुःखात सगळ्यात मदत होतोय आणि ती अंगात रक्तात जर आहे तर मी राजकारण पण सोडणार नाही आणि समाजकारण पण सोडणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी यावेळेस.
एक
शेवटचा प्रश्न असा, पदं घेऊन तुम्ही आता वावरता, तुम्ही निवडून आला असं तुमचं म्हणणं आहे, तर ह्या निवडीमागे जी काही जनता तुमच्या पाठीशी असेल, ज्या लोकांचा तुम्ही विश्वास संपादन केला असेल, ही लोक पण आता भिवंडी लोकसभेमध्ये मतदान करणार आहेत, त्यांची नजर पण तुमच्यावर असणार आहे.
ऐका जरा.
तर आता भिवंडी लोकसभेमध्ये जे तीन महत्वाचे समोर येत आहेत, यापैकी तुम्हाला काय वाटतं की त्यांनी कोणाला मतदान करावं?
तुम्ही चांगला प्रश्न विचारला. आज याचसाठी मी पत्रकार परिषद घेतली का मला वेळोवेळी ज्या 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 ठिकाणी ज्या ज्या क्षेत्रात मला ज्या ज्या मतदारांनी मला निवडून दिलंय त्या मतदारांना असं वाटतंय का आता आमचं विनायक सापळे ते मला फोन करतायत का कोणाला मदत करायची, काय करायची.
हे सोमनाथ,
मी त्यांना स्पष्ट सांगितलं, ज्याप्रमाणे तुम्ही मला कुठल्याही पक्षाचा नेत्याचा दबावाला बळी न जाता मला मतदान केलं आणि मला अनेक वेळा अपक्ष निवडून दिलं, आता तुम्हालाही स्वातंत्र्य आहे तर तुमच्या बुद्धीला जे वाटेल तिथे तुम्ही मतदान योग्य माणसाला योग्य ठिकाणी करा, अशी मी ते जाहीर भूमिका. गोडाऊन आपला आहे का त्याचा आहे? तो तर भाडेकरू आहे. मग तो का आपल्या त्याचा भावाभावाचा भांडण असेल, तो भावांचा काही विषय असेल, ते शाह म्हणून कोणीतरी आहे, अरे त्याचा विषयच घेत नाही. म्हणजे सगळी मिली भगत आहे. म्हणजे काय होतंय, कुणीतरी म्हणजे पदावर मी काय जायचं तर एकतर मला खुर्ची पाहिजे किंवा मला काही त्याचा स्वार्थ झाला पाहिजे. अशात सहकार चालत नाही. सहकारात कोणाचाही मुला हिस्सा बाळगता कामा नाही. सहकार हा क्षेत्र असा आहे की तिथे आपण आधी कुरण तयार करा आणि मग खा. ते कुरण तयार करण्याचा विषयच नाही, इथं फक्त खाण्याचा किंवा तिथं संबंध जोपासण्याचा विषय येतोय. असाच विषय आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा. अनेक लोकांना असं वाटत होतं फक्त विनायक सापळे तिथे येऊ नये निवडून, मला मी निवडून येऊ नये म्हणून अनेक लोकांनी देव पाण्यात बुडवले होते. परंतु सर्वसामान्य जनतेला असेल किंवा मतदारांना असेल, आता मी तालुक्यातून ग्रामपंचायत विभाग मतदारसंघातून निवडून आलो, म्हणजे सर्व ग्रामपंचायत सदस्यांची मतं माझी मतं होती. मी एकटाच फिरायचो, मी कोणाला माझ्यासोबत प्रचाराला गेलो, मी एकटाच जायचो, मीच ड्रायव्हर आणि मीच उमेदवार अशा प्रकारचे. पण मला प्रत्येक मतदार हेच सांगितलं किंवा सापळे साहेब तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे का या आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय चाललंय, म्हणजे तिथं नेमकं काय आहे आम्हाला तर काहीच कळत नाही त्यातला. मग तुम्ही तिथे गेल्यावर काहीतरी आम्हाला न्याय द्याल किंवा आमच्या शेतकऱ्यांचा काहीतरी हित फायदा होईल असं तिथं बघा. पहिल्याच मीटिंगमध्ये बाजार समितीच्या मी विषय मांडले की आपल्या बाजार समिती जागा किती, मग अतिक्रमण झाली जागा किती, मग ती जागा मोजणी करा. दुसरा कर्मचारी किती, ते कर्मचारी काय काय काम करतात तो एक प्रश्न उपस्थित केला. मग आपण तिथं CCTV आहेत का, सीसीटीव्हीचा प्रश्न उपस्थित केला पहिल्याच मीटिंगमध्ये. त्याच्यानंतर ड्रेस कोड, कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड पाहिजे. कारण बाजार समितीचा कर्मचारी असेल थोडा इम्प्रेशन पडतोय ना, नेमका काय कर्मचारी कुठं आहे, तो काय काम करतोय. मग व्यवस्थापक आहे, व्यवस्थापक हा बाजार समितीचा आत्मा आहे, सचिव. मग सचिवाला पण ड्रेस कोड पाहिजे, तो चांगला त्याला ऑफिसमध्ये जायला लागतंय, इतर ऑफिस फिरायला पाहिजे. मग अशा प्रकारच्या मी सूचना केल्या. तिथे पाण्याची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी प्रयत्न केले. या सर्व गोष्टी करत असताना आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे गाळेधारक. आता तुम्ही प्रश्न उपस्थित केला, गाळेधारक आता तुम्ही मालक व्हायला होता. म्हणजे आता काय, आता तो त्यावेळी त्यांनी करारावर गाळे भाड्यात घेतले, तुम्ही ती अनामत दिली म्हणजे तुम्ही काय मालक झाले काय? मग जो शासनाच्या निकषाप्रमाणे तुम्हाला 3 वर्षानंतर करार करणे बंधनकारक असतो. हे यांनी करार पण भाडेकरार पण यांनी रिन्यू केलेलं नाही 2-2 3-3 वर्ष. मग तुम्ही भाडेकरार रिन्यू झाले, तुम्ही भाडा देता कसा काय? म्हणजे सगळा म्हणजे कारभार आहे ना, तो राम भरोसे गाडे करा. म्हणजे तुम्ही कायद्याला धरून का अशा सहकाराला पकडून कुठलाच विषय नाही. आणि त्याच्यात अनेक मी बघितलं काही लोकांचं म्हणजे गाडी आहे भाडाच नाही देत, मग भाडा देत नाही त्यांना नोटीस गेल्या पाहिजे. मी त्यांना सगळ्यांना नोटीस लावा या लोकांना, आणि का भाडे देत नाही याचं कारण सांगा. म्हणजे या अशा गोष्टी ज्या आहेत सहकारामध्ये तुम्हाला सगळे लोक
यालाच अनुसरून दुसरा असा प्रश्न आहे, आताही तिथं बाजार भरलेला आहे, प्रचंड तालुक्यातली गर्दी तिथे येते, त्यांना ना पाण्याची सुविधा आहे ना लाईटची सुविधा आहे.
बरोबर ओके.
म्हणजे अक्षरशः त्या छोट्या छोट्या टॉर्च भेटतात, त्या लावून ते व्यापारी तिथं भाडा देऊन पण, म्हणजे काय आठवडी बाजाराचा काय तो असेल चार्जेस तो देऊन पण त्यांना ज्या पायाभूत सुविधा तिथं द्यायला पाहिजेत कृषी उत्पन्न बाजार समितीने, या साध्या सुविधा पण दिल्या जात नाही. मग त्याच्यात काय होतं, त्या व्यापाऱ्यांचं पण नुकसान होतो, तिथं चोऱ्या, पाकिटमारी, मोबाईल चोर असे बरेचसे गुन्हे तिथं त्या बाजारात घडत असतात. मग याच्याबाबत तुम्ही कधी आवाज उठवलाय?
बाजार समितीमध्ये तो बाजार बाजार समितीच्या आवारातच भरावा यासाठी जेव्हा मी बाजार समितीच्या बाजाराच्या वेळेस भेट दिली, आठवडी बाजारात भेट दिल्यानंतर माझ्या निदर्शनास असं आलं, मी तिथल्या कर्मचाऱ्यांना घेऊन भेट दिली, त्याच्यावर असं समजलं दुकानदार आहे, त्या दुकानदाराची गाडी पण आतमध्येच आहे. काय म्हणजे एका ठिकाणी दुकान आहे, एका ठिकाणी गाडी आहे.
गाडी गाडी आहे
आता गाडी आवारात पार्किंग करता येत नाही, मग त्या गाडीने दुकानाच्या दुप्पट जागा अडवली.
नाही,
मी त्यांना तेव्हाच सांगितलं येऊन कर्मचारी तुम्ही आत्ताच्या आता निर्णय घ्या, समिती कमिटी निर्णय घ्या, पहिले गाड्या काढा, नाहीतर पहिला 50 रुपयाची त्याची पावती फाडा. मी डायरेक्ट त्याची पावती फाडायला लावली का तुम्ही पावती इतक्या वर्ष तुम्ही पावती का घेत नाही?
बरोबर,
बाजार समितीच्या उपविधीत नियम आहे का बाजार समितीची त्या आवारात जी गाडी येईल त्या गाडीची तुम्हाला पार्किंगची पावती घेणं बंधनकारक आहे.
बंधनकारक आहे,
मग या लोकांनी पावतीच घेत नव्हते. अहो त्याच दिवशी 7,000ची पार्किंगची हे मिळाले, 7,000 रुपये. आता कंटिन्यू प्रत्येक बाजाराला पार्किंगचे पैसे घेतले जातात आणि त्या मधल्या आवारात मी गाडी त्यांना लावायला सांगत नाही, बाहेरचा जी जागा आहे त्या जागेत गाडी लावायला त्याची व्यवस्था केलेली आहे.
लावा.
संचालक शहापूर तालुका कुणबी समाज उन्नती संघ. आपण बोलले जातीच्या नावाने हे करत नाही, परंतु निलेशजी साबळे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी सर्व जाती धर्मातील पोरांना IAS IPS वगैरे मोठमोठे शिक्षण, आरोग्य सेवा असे मोठमोठे दिले, परंतु एवढे असून सुद्धा पक्षाने त्यांना तिकीट दिलं नाही. म्हणजे कुणबी समाजाला खच्चीकरण होतं असं तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही जर बोलता समाज उन्नती संघ, मग कुणबी समाजाला जाणून खच्चीकरण करतात, कुणबी समाजाला गॉड फादर नाही,
अहो, पक्ष
कधी आले?
पक्ष जातीवर चालतो का?
कधी आले?
जातीवर नाही, मग तो भेदभाव केला, मग त्यांना तिकीट का नाही मिळत?
पक्षाने तिकीट
म्हणजे भेदभाव केला ना कुणबी समाजावर.
बघा, पक्ष पक्ष तर त्यांनी त्या पक्षात प्रवेश करायला पाहिजे होता. त्यांना निवडणूक खासदार व्हायचं होतं का नाही? असा चालत नाही का मी कुठेतरी संघटना काढी ना मी नेता झालो, असा वैयक्तिक इंडिव्हिज्युअल कोणी जी देशाची निवडणूक हो, इतर लोक राहुल गांधीला बघून मतं देणार आहेत, इतर मोदी साहेबांना बघून मतं देणार आहेत, एकटा निलेश सांबरेला बघून मतं देणार नाही.
नाही,
ही संघटना जिजाऊ ठीक आहे, सामाजिक काम करत असतील.
कसं आहे, तुम्ही काय म्हणता मोदी सरकारला बघून लोक मतदान करणार आहेत. भ्रष्टाचार मुक्त भारत शहापूर तालुक्याच्या प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये आपल्याला पाहतात, तहसीलदार कार्यालय पैशाशिवाय कामं होत नाही. कुठे गेला भ्रष्टाचार मुक्त भारत? काही नाहीये. परंतु हे जे चाललंय शहापूर तालुका
अहो, तुम्ही भ्रष्टाचार विषय करताय, मग तुम्ही आता निलेश सांबरे ठेकेदार म्हणून आहे, तुम्ही त्यांच्या कामाची गुणवत्ता बघा, मग त्यांना जबाबदार कोण देणार, कोण करणार?
त्याच्या कामाची गुणवत्ता आहे तेवढा त्याचा दान धर्म पण तेवढाच आहे.
मग अरे म्हणजे मग एकीकडे चोऱ्या करायच्या, दुसरीकडे दान धर्म करायचा, म्हणजे ती फार समाज सुरू झाली का?
आपण अहो गोरगरिबांची मुलं त्यांनी शिकवली ना, गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण दिलं, IPS बनवलं, अजून काय पाहिजे?
हा, त्यांनी IPS बनवला.
हा वादविवाद नाही, पत्रकार परिषद आहे, पत्रकार परिषदेप्रमाणे.
बरं ऐका ना, आपले राजकीय विरोधक हरेश पष्टे यांची भाजपने हकालपट्टी केली.
हा हा,
नगरसेवक पद कालांतराने रिक्त होऊ शकतं. आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवणार, तर यावेळेस सुद्धा आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवणार का?
कसं आहे माहिती आहे का, आता तो जरकरचा प्रश्न आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही बोलला हरेश पष्टे राजकीय विरोधक, तसं मी आता माझ्या दृष्टिकोनातून मी कोणाच विरोधक मानत नाही आणि विरोधक असतो तर ही मी आजची पत्रकार परिषद घेतली नसती महत्वाचं म्हणजे, कारण मला या सर्व गोष्टीतून अलिप्त व्हायचे, कोणासाठी विरोध करायचा आणि का करायचा हा माझा पहिला प्रश्न आहे. तर ती जरकरचा विषय आहे, मी तिथे निवडणूक लढलेलो, जेव्हा जागा झाली खाली तर बघू. दुसरा विषय असा आहे, जेव्हा यांनी विषय मांडला पत्रकार ढेरेंनी की बाबा त्यांना तिकीट दिलं नाही तर तेव्हा स्वतःची ताकद आहे, एवढी समाजसेवा करताय, मग 500 मतदार संख्या असलेला आपला वार्ड होता, आता त्या हरीश पष्टे तुम्ही आता उल्लेख केला त्याचा, मग तेव्हा शिवसेनेने त्यांना नाकारलं तिकीट देणं, मग त्यांना बीजेपीत प्रवेश करावा वाटला. मग जिजाऊची एवढी ताकद, एवढी दान धर्म, एवढा सेवा आहे, मग 500 मतांच्या नगरसेवकाला दुसऱ्या पक्षात का जावं लागतं? मग तेव्हा जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून त्यांनी उमेदवारी का केली नाही? म्हणजे राजकीय पक्षाशिवाय काही चालत नाही, सिद्ध आहे ना.
तालुक्यात चर्चा होय गेल्या अनेक दिवसांपासून आक्रमक भूमिकेत असणार सापळे आता कुठेतरी भूमिका बदलत आहे, शांततेकडे जाणार आहात का तुम्ही?
खरं आहे, कारण मी अनेक निवडणुका जेव्हा लढलो, म्हणजे मी जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत होतो, या पक्षात असताना मी अनेक निवडणुका लढलो, पण मला प्रत्येक वेळी अपक्ष निवडणूक लढण्याची वेळ आली. आपण मग पक्षाने मला संधी कधी देणार? जेव्हा मला संधी आता बाजार समितीवर मिळणार तेव्हाही पक्षाने माझा जर विचार केला नाही तर मग आपण हेच करत राहायचं का? फक्त पक्षाच्या काय बोलतात त्या पालख्या वाहत राहायच्या का? असा म्हणून मी शांततेची भूमिका घेतली की आता आपण फक्त आपल्या माणसासाठी काम करायचं. ज्या लोकांनी मला एवढ्या विविध पदांच्यावर बसवलाय त्या विविध पदांच्यावर बसवलाय त्या लोकांचा सन्मान राखण्यासाठी आणि त्यांच्यासाठी काम करायचं फक्त.
मग आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे? तुम्ही आता सांगितलं की त्यांच्यासाठी काम करणार,
तटस्थ.
पण काम तर करायचं आहे ना,
बघू नंतर भूमिका घेऊन या निवडणुकीच्या नंतर भूमिका घेईल.
कारण अशा वेळेस अनेक जण सामाजिक क्षेत्राकडे वळतात, संस्था, संघटना किंवा काहीतरी एक फाउंडेशन, असा काही
म्हणजे तुमचे ध्येय उद्दिष्ट काय तुमचे?
हे बघा, आपल्या तालुक्यात विविध फाउंडेशन आहेत, काय विविध संस्था आहेत, विविध आहेत.
तुमचा विचार आहे का?
आपण बघतोय या फक्त काय असते माहिती आहे का, नावाला असतात, नाव फक्त मी मी पण आहे त्यात. तुम्ही बघा, मी कुणबी झाली, मी मी हे सगळं मी पण आहे. ते मला मी पण आवडतच नाही. मी समाजात सामान्य माणसात राहणारा आहे आणि सामान्य माणसाच्या विश्वासावर काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे.
साहेब, सर्व पत्रकारांचा तुमच्या.